व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांना शेअर करा.
आज माझा
गावरान गप्पाची संपूर्ण टीम आपल्या सोबत आहे. अनिकेत बोके, स्नेहा स्नेहा थोरात.
मी आलो आता अमरावती करिता, अमरावतीला जायसाठी.
सरप्राईज आहे, तुम्ही बघा म्हणा पुढे काय.
हा, सरप्राईज आहे, बघा काहीतरी आहे. आमची गाडी थोडे गल्ल्या गुल्ल्या असल्यामुळे गाडी अंदर नाही आली. मी आता शक्ती स्टुडिओ जाणार, हायवेवर चाललो, हायवेवर. तिथून निघणार तिथून तिथून निघणार डायरेक्ट अमरावतीसाठी. बघत राहा आमचा ब्लॉग आणि माहीत पडणार आम्ही अमरावतीला कशासाठी चाललो.
खूप सरप्राईजिंग.
खूप सरप्रायझिंग आहे. अर्ध्या लोकांना तर माहीत पण नसेल कशासाठी चाललो. चला भेटू, गाडी आल्यावर भेटू मग.
फायनली आम्ही निघालो इथून. बघू शकता आमच्यासोबत आमची गाडी. तिथून फायनली निघालो आता आम्ही अमरावती अमरावती जाण्यासाठी. आता निघाल्यावर समोर जाणार, समोर एक जण आमचा मित्र आहे, त्याला घ्यायचे. भेटू आपण समोर.
घ्यासाठी ज्याला घ्यासाठी आलो होतो तो ह्या होय. मग आता आम्ही निघालो. आता कुठे निघालो आपण?
अमरावती.
आता डायरेक्ट आम्ही अमरावती जाणार आहोत. अमरावतीत गेल्यानंतर काय भाई?
सरप्राईज.
सरप्राईज काय आहे? सरप्राईज आहे बोले, सरप्राईज. तर तिथं जाऊन आम्हाला माहित पडेल की काय आहे नेमकं.
आवाज आके मालूम पडेगा. आमच्यासाठी सरप्राईज आहे.
आमच्यासाठी सरप्राईज आहे. आणि आज आम्ही पुन्हा फोटोग्राफरची टीम फक्त एक सोडून, ते म्हणजे हे, तर आम्ही चाललो आहोत. तर तिथं आमची जर फोटोग्राफी जर तुम्हाला आवडत असेल तर डीएम माझ्या आयडीत करू शकता. तुम्हाला वेडिंग पासून तर प्री वेडिंग सर्व भेटून जाईल सस्त्यामध्ये, ते पण आहे ना?
बरोबर बरोबर. हा, राईट बोलते, एकदम राईट बोलते.
हा, बद्दल राईट. चलो ठीक आहे, मग आता भेटू आता समोर.
हा, राईट, एकदम राईट.
एवढं एन्जॉय केलं आणि अचिव्हमेंट भेटल्यानंतर ती जी खुशी जी होती ती चेहऱ्यावर दिसत आहे. आणि आता आम्ही अमरावतीमध्ये जायसाठी इतके खुश आहो, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही आता सांगू नाही शकत.
तो गाईज, आता आम्ही पोहोचलो अमरावतीमध्ये. ते अमरावतीमध्ये पोहोचलो म्हणजे अमरावतीच्या रोडनी आहोत. आता बस पोहोचतच आहोत, है ना? बस पोहोचतच आहोत. काय म्हणतो, बस पोहोचतच आहोत. दोन मिनिटात पोहोचल्यानंतर आपण म्हणजे थोडंसं आजूबाजूचा व्ह्यू वगैरे बघून घेऊ कसं आहे काय आहे. आणि दोन तीन कॉमेडी रील्स पण बनवायच्या, ते बनवून घेऊ. नंतर मग बाकीचं आपण एन्जॉय करू. चला भेटू मग.
राजूभाऊचा रिश्ता जोडासाठी आलो ना आपण.
याची विकेट पडली आहे, इकडे बघ.
हिची विकेट गेलेली आहे साईड मध्ये दामा.
तर तुम्ही बघितलं, आम्ही गेलो तर खूप हौशीने होतो आणि आमचे भाऊसाहेब पण खूप हौशीने गाडीत बसले, खूप एन्जॉयमेंट करायसाठी बसले आणि शेवटी त्याचं तोंड पाहतो काय करून बसलाय बा. का रे, कसं वाटतंय?
गाडी सहन नाही होत, पण उत्सुकता एवढी होती, बसलो तसंही.
हे ऑलमोस्ट
आपल्याला इथं जायचं आहे, नादब्रह्म इडली जवळ जायचं आहे आपल्याला. अंदर लोकेशन पाहासाठी कसं आहे कसं आहे.
आम्ही पोहोचलोय अमरावती.
हा, आता थोडंसं फिरतो आम्ही थोडा वेळ, म्हणजे फ्रेश मूड होते, मग नंतर माहित पडणार की कसं आहे काय. आम्ही ह्या जागेवर पोहोचलेलो आहोत नादब्रह्म इडलीकडे. आता आम्ही अंदर जाणार आहोत, बघू तिथं काय होणार आहे, कसं होणार आहे आणि एन्जॉय करू. खूप एन्जॉय होणार आहे आता.
बोके आणि स्नेहा थोरात यांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. अमरावतीच्या पुण्यभूमीमध्ये नादब्रह्मा इडली परिवाराच्या वतीनं गावरानी मनपूर्वक स्वागत करत आहे.
या हॅलो गाईज, तर आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. आता बघू शकता पेटा बांधत आहोत आम्ही आणि नंतर इथं प्रोग्राम चालू होणार आहे. तर प्रोग्राम मध्ये काय होणार, कसं होणार, सर्व तुम्हाला दाखवणार आणि एन्जॉय करत राहा आमचा ब्लॉग आणि आमचे कॉमेडी चॅनलचं सबस्क्राईब, लाईक करून जावा.
माजी नगराध्यक्ष कांदे बाजार आदरणीय अशोक कुमारजी हरकुट साहेब, त्याचप्रमाणे नवभारतचे पत्रकार सूर्यप्रकाशजी भट्टर साहेब यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
यांच्या वतीनं आलेल्या सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. थोड्याच वेळामध्ये आपण या ठिकाणी डान्स घे
तर बघा आम्ही आलेलो आहे इथे, तुम्ही बघू शकता किती सुंदर असं डेकोरेशन वगैरे सर्व गोष्टी आहेत. तर आता बाकीचा पूर्ण कार्यक्रम आम्ही तुम्हाला दाखवतोच, तर ब्लॉगमध्ये थांबा आणि बाकीचं हा.
नक्की बघा. आणि शॉप तुम्ही बघू शकता. शॉप.
या पुढे इकडे वन टू थ्री दोघींनी सोबत सांगायचे. चुकलं चुकलं काय प्रॉब्लेम नाही. One two three.
अंधार.
बर, अंधे सपने असू द्या. दोघींनी चांगला प्रयत्न केलाय, परंतु त्याचं उत्तर मीनाक्षी मॅडम स्वप्न आहे. काही अडचण नाही, प्रयत्न केलाय. खरं तर एक लक्षात घ्या, मंचावरती येणं, उत्तर देणं हे खूप महत्वाचं आहे, परंतु
टेस्ट नादी नादब्रह्म इडली सर्वात बेस्ट.
बरं थांबा, यांना घाईच खूप आहे मॅडमला. रामानंदाचार्य राजेश्वर माऊली सरकार यांचा
सन्मान्य मंचावरती आगमन होत आहे श्रीमद जगद्गुरु रामानंदाचार्य राजेश्वर माऊली सरकार आपलं या.
त्यांचा सत्कार सन्मान करूया आपण प्रेमानं, आदर भावानं. आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित असणारे श्रीमद जगद्गुरु रामानंदाचार्य राजेश्वर माऊली सरकार, जोरदार टाळ्यांच्या माहेश्वरी पंचायतचे सन्माननीय अध्यक्ष जगदीशजी कलंत्री गजरामध्ये दिनेश भाऊंना आपण सत्कार सन्मानाच्या शुभेच्छा देऊयात.
टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये सत्कार सन्मानाला शुभेच्छा देऊयात. पण टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये आपण या ठिकाणी करूयात. या ठिकाणी सत्कार होतोय. सन्माननीय अमितजी हरकुट आणि आनंदजी सिकजी साहेब दोघांना विनंती करेल आपण या गावरान गप्पा टीमच्या दोघांचाही या ठिकाणी सत्कार सन्मान करूयात. अमितजी, आनंदजी फूड ब्लॉगर आहेत, दोघंही फूड ब्लॉगर आहेत. फूड ब्लॉगिंगच्या माध्यमातून टाळ्यांचा प्रचंड गजर आपण करूया. यानंतर आपलं प्रथम दैवत, दोघंही फूड ब्लॉगर आहे, फूड ब्लॉगिंगच्या माध्यमातून टाळ्यांचा प्रचंड गजर आपण करूया. नक्की टाळ्यांचा टाळ्या द्या.
मंडळी एक नंबरची इडली आहे तुझ्या मला. अहो काय सांगायचं तुम्हाला, इडली खाल्ली तर लय भारी वाटत. आणि इडली हा सर्वांना फ्री मध्ये. अमितजी आणि आनंदजी तेवढी इडली वाड्यावर पाठवायची सोय करा म्हणजे झालं, लई बरं वाटत.
एकदा जोरदार टाळ्या आपण निळूभाऊंनी. आणि यानंतर आदरणीय महाराजांना मी विनंती करतो, ज्यांच्या
महाराष्ट्रातील नंबर वन ब्रँड नादब्रह्मा इडली, ताजेपणा कणाकणात. नादब्रह्माची हेल्दी इडली मनामनात. एकदा करा टेस्ट, सर्वात बेस्ट. आजच जवळच्या शाखेवर टेस्ट करा. इडली फक्त दहा रुपये.
आता झालेलं आहे उद्घाटन. उद्घाटन झाल्यानंतर आम्ही टेस्ट करणार आहोत थोडीशी टेस्ट, म्हणजे इडलीची टेस्ट कशी राहते, काय राहते. तर आवाज तर येत नसेल.
सर्व काही तुम्हाला सांगतो आता आम्ही. तर सगळं आम्ही आतमध्ये जाणार आहे आणि बघतो तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये राहा आणि तुम्हाला टेस्ट तरी सांगतो कसा आहे.
हॅलो, सर्वांना विनंती असेल पाच मिनिटांमध्ये मान्यवर इडलीचा आस्वाद घेतील आणि त्यानंतर आपण सर्वजण इडलीचा आस्वाद घेणार आहोत.
आणि इडलीचा टेस्ट करून जाऊ आपण.
सर्वांना विनंती आहे, इडलीचा आस्वाद आपण सर्वजण या ठिकाणी घेणार आहोत, कुणी जाऊ नये हे सर्वांना मनपूर्वक नम्र विनंती.
मग इडलीचा कसं राहील काय सर्व तुम्हाला माहितीच पडणार आहे. आणि इडली बघू कशी आहे. आणि आता स्वामी सर अंदर गेलेले आहेत, त्याच्यामुळे थोडं आम्ही बाहेर थांबलेलो आहोत, कारण की खूप सारी गर्दी असल्यामुळे आम्ही बाहेर आहोत. तर आता बघू इडलीचं आता कसं उद्घाटन झालेलं आहे, तर रिबन वगैरे कट झाली, तर आता अंदर गेलेले आहेत.
आमच्या एकशे अठ्ठ्याहत्तर आउटलेट मध्ये सगळ्या आउटलेटचा अँकरिंग करेल, इडली खाल्ल्याशिवाय कोणी जाऊ नये.
तर आता बाहेर आल्यानंतर टेस्ट बघू आणि टेस्ट करू. चला
सर्वांना विनंती, पाच मिनिटांमध्ये आपल्याला सर्वांना इडली मिळणार आहे विनामूल्य. आणि त्याचप्रमाणे सर्वांना विनंती, जिकडे तिकडे माझा आवाज जातोय, सर्वांनी इडलीचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आज.
एकदा करा टेस्ट.
नादब्रह्म इडली सर्वात बेस्ट.
तुमच्या दोघांच्या बाईट पण घ्यायच्या, जाऊ नका.
इडली अमरावतीमध्ये फर्स्ट टाइम आलेली आहे. टेस्ट करून बघा तर टेस्ट कशी आहे. आता आपण टेस्ट केला बघू. टेस्ट खूप छान वाटत आहे.
एक एकदा करा टेस्ट, नादब्रह्म इडली सर्वात बेस्ट.
सर्व भारतीयांची लाडकी सुप्रसिद्ध नादब्रह्मा इडलीच्या एकशे अठ्याहत्तरव्या आउटलेटच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं या अमरावतीच्या पुण्यभूमीमध्ये आणि आज आपल्या सोबत आहेत श्रीमद जगद्गुरु रामानंदाचार्य राजेश्वर माऊली सरकार, पीठाधीश्वर श्री रुक्मिणी पीठ अंबिकापूर. महाराज, आपलं खूप खूप मनापासून नादब्रह्म परिवाराच्या वतीने स्वागत करतो. आताच आपण इडलीचा आस्वाद घेतला आणि जे नाद
एक एकदा करा टेस्ट, नादब्रह्म इडली सर्वात बेस्ट. तर चला मी तुम्हाला आता दाखवते की इथे किती स्वच्छ पद्धतीने इथे बनवल्या जाते. तर चला बघूया. बघा इथे सर्व.
अजीब अजीब जानवर है, अजीब जानवर. कितना भी खा कितना भी खा ले पेट नहीं भरता, अजीब जानवर है. आपका क्या ब्लॉग है क्या?
नमस्कार, आज आपण आहोत नादब्रह्मा इडलीच्या एकशे अठ्याहत्तरव्या आउटलेटच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं अमरावतीच्या पुण्यभूमीमध्ये. या ठिकाणी ग्रँड ओपनिंग झाले. आपल्या सोबत गावरान गप्पाची संपूर्ण टीम आपल्या सोबत आहे. अनिकेत बोके, स्नेह स्नेहा थोरात,
शिव तिवारी, सुशांत रोडकर.
मी नादब्रह्म परिवाराच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. इडलीचा तुम्ही आस्वाद घेतलाय, तुम्ही आस्वाद घेतलाय. सुरुवात यांना तर तुम्ही ओळखता, परंतु या टीमशी आपण सुरुवातीला संवाद साधूया. शुभम, बरोबर, शिव
शिव तिवारी.
शिव, कशी वाटली नादब्रह्म इडली?
एक नंबर वाटली.
काय वेगळेपण आहे इतर इडलीमध्ये आणि नादब्रह्मा इडलीमध्ये?
नादब्रह्म इडलीमध्ये असं वेगळं आहे की जसं तुम्ही टेस्ट करता, इडली घरी घरी बनवतात, बाहेर टेस्ट करतात, त्याचा टेस्ट वेगळा आहे, टेस्टच वेगळा आहे.
काय सांगशील मग भारताच्या सर्व खवय्यांना?
एक वेळा तुम्ही टेस्ट करा, नंतर तुम्ही ते स्वतःहून फीडबॅक देणार की याचा कसा टेस्ट आहे, कशी वाटली, हेल्दी आहे, हे सगळं सांगेल.
नक्कीच तुला पण म्हणायचं, एकदा करा टेस्ट, नादब्रह्म इडली सर्वात बेस्ट.
एकदा करा टेस्ट, नादब्रह्म सर्वात बेस्ट.
नक्कीच. आणि आपल्या सोबत स्नेहा आहे, आपल्या सोबत अनिकेत. बरोबर, जेव्हा अमरावतीमध्ये तर आमचं हे तिसरं आउटलेट आहे, तसं एकशे अठ्ठ्याहत्तर आहे, दहा रुपयामध्ये मिळते. अनिकेत आणि स्नेहा, काय मत आहे?
मला आज माहित पडलं की ही एकशे अठ्ठ्याहत्तरवी आउटलेट का आहे, कारण की हिचा टेस्टच एवढा बेस्ट आहे की अं, म्हणजे आपल्या घरात अशी कधीच बनत नाही. तुम्ही ट्राय जरी केली तरी अशी इडली तुम्हाला कुठेच मिळणार नाही आणि अगदी गरिबांना परवडेल अशी अगदी दहा रुपयामध्ये मिळणारी आहे. एकदा करा टेस्ट, नादब्रह्म इडली सर्वात बेस्ट.
अनिकेत काय? धन्यवाद, सर्व टीमचे धन्यवाद.
तर चला, आमची इडली टेस्ट करून झालेली आहे. संपूर्ण ब्लॉग मध्ये तुम्हाला माहित पडलं की कसं काय आहे. आम्ही तुम्हाला शॉप सुद्धा दाखवली. तर अं, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट मध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांना शेअर करा.
आज माझा व्हिडिओ काढायसाठी साहिल आले होते आमच्या स्पर्धेतले आहात आणि हे मित्रांनो, आणि हे दोन चेहरे ना सांगाच नाही लागत.
मित्र बंधू हे आमच्या टीमचे आहेत.
आला का लक्षात? तर नमस्कार मंडळी,
आज आम्ही आलो आहोत नादब्रह्म इडलीच्या उद्घाटन स्थळी. तर तुम्ही बघू शकता उद्घाटन इथे झालेलं आहे. खूप अ- अप्रतिम असं उद्घाटन झालेलं आहे आणि नादब्रह्म इडलीचा टेस्ट सुद्धा खूप सुंदर आहे. तर आम्ही सुद्धा टेस्ट केली आहे, तुम्ही सुद्धा या. आता आपण आहोत कुठे?
अमरावतीमध्ये,
गुलशन टावर जवळ जयस्तंभ चौक, विदर्भ प्लाझा येथे. तर तुम्ही पण या.
अमरावतीमध्ये तुम्ही पण या आणि सर्वांना घेऊन या आणि दहा रुपयामध्ये इडलीचा स्वाद घेऊन जा. खूप छान.
सर्वांना परवडेल अशा नादब्रह्म इडलीचा उद्देश आहे. तर नक्की भेट द्या नादब्रह्म इडलीला.
सर्व Thank you.